दारूचं व्यसन वाईट असतं, त्यात माणूस काय करतो त्याचं त्याला भान नसतं. लग्न झालं असून देखील विवाहबाह्य संबंध ठेवले. दारू प्यायचा नाद असल्यानं मित्राला घरी दारू घेऊन बोलावलं. दोघांनी मस्त कसून दारू पेली. मात्र ही दारू म्हणजे संजनाची शेवटची दारू होती, याचं कदाचित संजनाला भान नव्हतं. दारू पिऊन झाल्यावर मित्र तिला शारीरिक संबंध करण्यासाठी बोलला, मात्र तिने साफ नकार दिला. मग दोघांमध्ये मारहाण झाली आणि संजनाला तिच्याच मित्राने तिच्याच ओढणीने गळा घोटून मारून टाकलं. संपूर्ण नक्की काय प्रकरण आहे बघून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. मूळची मध्य प्रदेशातील 32 वर्षाची संजना तिच्या पतीसह 6 वर्षापूर्वी कामाच्या शोधात नागपुरात आली होती. तिला एक मुलगी देखील आहे. तिचा पती एका धाब्यावर कामाला आहे. तो एकदा सकाळी कामाला गेला की डायरेक्ट मध्यरात्री 1 वाजता घरी यायचा. सगळं काही सुरळीत चालू होतं, पण संजनाला मात्र दारूचं व्यसन होतं. रोहित टेकाम हा मूळचा पारशिवनीचा, मात्र 2 वर्षापूर्वी तो हुडकेश्वरला एका इमारतीच्या बांधकामासाठी आला होता. तिथे संजना आणि रोहितची ओळख झाली. फक्त ओळखच नाही तर दोघांमध्ये प्रेम संबंध निर्माण झाले. संजनाचा पती घरी नसताना रोहित नेहमी संजनाच्या घरी तिला भेटायला यायचा. तिला दारूचं व्यसन असल्यानं तिच्यासाठी दारू देखील आणायचा. 6 तारखेला म्हणजेच गुरुवारी तसंच काहीतरी झालं. संजनाने रोहितला फोन केला, त्याला घरी दारू घेऊन बोलावलं. रोहित सुद्धा संजनाच्या घरी गेला. दोघांनी गप्पा मारत मस्त दारू प्यायली आणि नेहमीप्रमाणे रोहित संजनाला शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यासाठी सांगत होता. मात्र तिने ते करायला साफ नकार दिला. एक वेळा, 2 वेळा रोहित तिला फोर्स करत होता, मात्र ती सातत्यानं नकार देत होती. रोहितला राग आला, त्याने संजनाला मारहाण केली. इतक्यावरच रोहित थांबला नाही, तर त्याने संजनाच्या ओढणीने तिचा गळा आवळून तिचा खून करून टाकला आणि चक्क संजना मेल्यानंतर तिच्या मृतदेहावरच बलात्कार केला. सायंकाळी मुलगी घरी आली तेव्हा तिला तिची आई बेशुद्ध अवस्थेत पडलेली दिसली. तिने लगेच घाबरून वडिलांना फोन केला. तिचे वडील घरी आले. मग त्यांनी संजनाला शुद्धीवर आणण्यासाठी प्रयत्न केला, मात्र तो अयशस्वी ठरला, कारण संजनाचा मृत्यू झाला होता. हे समजताच संजनाच्या पतीने शेजारच्यांना ही माहिती दिली. मग लगेचच पोलिसांना बोलवण्यात आलं. हुडकेश्वर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भदोडकर यांच्यासह पोलिसांचा ताफा तिथे पोहोचला. पोलिसांनी कसून चौकशी केली. आधी तर पोलिसांनी संजनाच्या पतीचीच कसून चौकशी केली. संजनाच्या मोबाईल कॉलच्या डिटेल्स काढल्या, आजूबाजूच्या परिसरातले CCTV footage हे सगळं काही तपासलं. मग 3 संशयितांना ताब्यात घेण्यात आलं.
रोहितने खून केल्यानंतर बलात्कार केल्याचं मान्य केलं. पोलिसांनी त्याला अटक केली. वैद्यकीय अहवालातून सुद्धा मृतदेहावर बलात्कार झाल्याचं निष्पन्न झालं. एकंदरीतच काय तर नागपूरमध्ये ही सगळी घटना घडली. आता यावर तुम्ही एक नागरिक म्हणून तुमचा काय विचार ठेवता? तुमचा विचार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.